नर्मदे हर. नमस्कार मंडळी, आज आपण प्रदोष व्रताची कथा आणि त्याची माहिती बघणार आहोत. तर हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र असे हे व्रत मानले जाते आणि त्याच्यामध्ये शिवपूजा ही विशेष मानली जाते. तर प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशीला हे व्रत येते. यामध्ये शिव आणि पार्वती यांच्या पूजेसह प्रदोष कालामध्ये संध्याकाळच्या वेळी व्रत केले जाते. या व्रताची कथा पुढीलप्रमाणे आहे. प्रदोष व्रत कथा. एकदा एक गरीब ब्राह्मण खूप दुःखी जीवन जगत होता. त्याच्या घरात दरिद्रता होती. त्याच्या कुटुंबाला खाण्यासाठीही काही अन्न मिळत नव्हते. तर एके दिवशी तो असाच एका जंगलातून फिरत होता. तर फिरता फिरता त्याला एक साधू दिसले. त्या साधूंनी त्याला विचारले की तू एवढा दुःखी का आहेस? तर त्याने सांगितले की मी फार दरिद्र जीवन जगत आहे, तर तुम्ही कृपया करून माझ्यावरती काहीतरी आशीर्वाद द्या. तेव्हा साधूने सांगितले की तुम्ही प्रदोष व्रत जे असते ते करा आणि पूर्ण मनोभावे जर श्रद्धेने तुम्ही नियमितपणे न चुकता जर हे व्रत केले तर तुम्हाला शिवकृपा नक्की होईल. आणि अशा प्रकारे साधूने त्याचे व्रत करण्यास सुरुवात केली आणि घरी आपल्या पत्नीला येऊन सांगितले. पत्नीनेही त्या व्रताची सुरुवात केली. अशा प्रकारे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जसे की व्रतबद्दल माहिती सांगितली होती साधूने, बरोबर तसे व्रत केले. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये खूप आश्चर्यकारक असे बदल घडले. त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता शिवाय आनंदी आनंद आणि घरातील सर्व दारिद्र्य संपले. अशा प्रकारे जर तुम्ही प्रदोष व्रत करत असाल तर शिवकृपा ही नक्की होते. जसे की आता या ब्राह्मणांची गरिबी नष्ट झाली आणि त्याच्या घरामध्ये आता पूर्ण दरिद्रता संपली आणि त्याला समृद्धी प्राप्त झाली. तर ती सर्व शिवकृपा आहे. तर त्यांनी नियमितपणे जलाभिषेक आणि सर्व जे माहिती सांगितली होती साधूंनी ती त्यांनी केली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये एक आनंद असा संचारलेला होता. तर आता प्रदोष व्रताचे आपण काही महत्त्व बघूया. तर या कथेतून असे समजते की जो कोणी श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने हे व्रत करतो त्याच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि त्यांच्यावर शिवपार्वतीची नेहमी कृपा राहते. तर ही जो कोणी व्रत करत असेल तर त्याने सकाळी अगोदर आंघोळ करून आणि शिवनामाचा ध्यास करावा आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर 1.5 तास अगोदरच शिवाचा जलाभिषेक करून त्यांना धूप दीप नैवेद्य फुल आरती दाखवून आणि मग उपवास सोडावा. अशा प्रकारे जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.